रघुकुल नवोदय online classes, आता ज्ञानाची गंगा आपल्या दारी. स्पर्धा परीक्षांची तयारी करा आपल्या घरी. होय, रघुकुल online क्लास जो आहे ऑफलाईन पेक्षाही खास. नवोदय प्रवेश परीक्षा व स्कॉलरशिप परीक्षा या स्पर्धा परीक्षांची परिपूर्ण तयारी करून घेणारे विद्यार्थी आणि पालकांच्या विश्वासास पात्र ठरलेले दर्जेदार शिक्षण देणारे best online classes Raghukul online classes. आपल्याकडे खालील बॅचेस सुरू आहेत. पाचवी नवोदय बॅच, पाचवी स्कॉलरशिप बॅच, तिसरी मंथन बॅच. आमची वैशिष्ट्ये: रोज एक तास लाईव्ह क्लास, प्रत्येक घटकावर दर आठवड्याला सराव चाचणी, लाईव्ह डेमो क्लास उपलब्ध, प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र रेकॉर्डेड व्हिडिओ पाहण्याची सुविधा. यावर्षी नवोदय प्रवेशासाठी क्लासेसच्या तेहतीस विद्यार्थ्यांची रेकॉर्ड ब्रेक निवड. आजपर्यंत एकशे वीस विद्यार्थी नवोदय प्रवेश पात्र. जेथे तुम्ही तेथे class. Raghukul Navodaya app Google Play Store वर उपलब्ध. तेव्हा आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्याची गुरुकिल्ली आजच त्यांच्या हाती द्या. प्रवेशासाठी संपर्क Raghukul online classes, mobile number शहाण्णव सत्तावन्न चौतीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी आणि शहाण्णव शून्य चार चौऱ्याण्णव एकोणचाळीस चौऱ्याहत्तर आणि त्र्याण्णव शून्य नऊ शून्य नऊ त्र्याहत्तर पासष्ट.